पापड काही गोलाला नाही दिसती व्हिडिओ साठी. चप्पी घेलता आणि घराच्या मागाला सगळी लपायला.
हॅलो गाईज, तर आजपासनं लग्नाची तयारीची सुरुवात झालेली आहे.
आज आपल्या पतुताईच्या पापड पापड्याची तयारी सुरू झाली आहे.
चला आता बघूया आतमध्ये काय चाललंय.
चला.
कंटिन्यू आहे आमच्या.
खूप लवकर आल्यात या पापड झाल्यानंतर. काय फायदा यांचा येऊन? भाऊ आता आले तू. सर्व झाल्यानंतर मुहूर्ताचे पापड लाट लावले. इथे पापड लाटतात. आणि यांचं डेकोरेशन चालू आहे. आणि इथे भाऊ बसलेत लाडू उंडटे. चला.
मग बघा, अशामध्ये पीठ नरम होतो आणि पापड खूप चांगले होतात. सेजल आली डायरेक्ट कॉलेजमध्ये आली. I D नाही का की सांगायला मी कॉलेजला गेलो.
काम चालू झालंय आता. आयो खेचून दाखव पटकन एकदा. योगा आयो कशी करतय. असा लागतो यो पीठ पापडांचा, तेव्हा पापड होता. आयो रिटर्न मोडते आता आणि परत करते. आवडला नाही या मॅचिंग. आता आल्या, आता आल्या. अर्धा तास कोण बोलणार पण नाही. ती दमली मावशी आल्या. मी गावात आलो समजल ब्लॉग चालू कोणी केला. या आता आल्या. एक एकच पापड झाला असं वाटतंय म्हणा. इकडे पापड पण चिपकायला लागलं. आयो परत बसली, थकवली, दमली मावशी. करवशी आली पाचला.
आता चालत लेट येऊन आता रांगोळी काढण्यासाठी फुलं कट करतात. खूप लेट झाल्यात, पापड झाल्यानंतर आल्यात.
काय करायचा काम होती घर.
हो.
पहिलाच पापड आहे यो. आयो आयो मेन आहे पापडांची रेसिपी गर्ल. आयो मॅचिंग साड्या फक्त याहीच लावल्या, बाकी नाही कोणी लावलं. इथं बघ करावचा पोलीपाट, करावचा पोलीपाट, करावचा पोलीपाट बघा.
तर मामा कौशी बनवतात. थकलं मामा. आता पापड्या पण करायच्या आहेत थोड्या वेळात. चालू आहे. अक्षर बघा, ड गया य गया हिने करायला. ए आल्या किती लेट आले आणि जवळ राहता इथंच करंजाड्याला आणि आता आल्या. काल गेलती ॲक्वा गार्डला गेलती, ॲक्वा गार्डशी काली काली होऊन आली. ॲक्वा गार्ड नाही, आम्ही वेट एन्जॉय आहे तो आम्ही ॲक्वा गार्ड बोलतो. आता आली, इथंच राहते जवळ. आणि ही ॲक्वा गार्डची गर्ल काली पडली. आता सोनी आयडिया देवाला आली आहे. आता काहीतरी बदल घडवूनच जाईल. फुला बघा.
ते फुलं कट करायचं सोडून चहा पिते आणि पतुताई ड्रेसिंग चॉईस करते. मानसी दी फोटोंचा कलेक्शन दाखवते मी तुम्हाला पतुताईचा.
आया उलव्याशी साडी लावून आली उलव्याशी. आणि या बघा ओवल्याच्या. ही बघा बाय आली उलव्याशी आली पापड लाटाला. ए बाईटे ए ए. इकडे जेवण बनवासाठी वनिता वहिनी वांगी कापतान. तर मावशी फोडण्यात येते. काय करते मावशी? मसाला. ही बघा, यू एवढा तेल लागतं हा मावशीला, तच भाजी आवडतं नाही आता खाणार नाही बिलकुल कोणच्या इथं. या येऊ आमची. किती किलोचा पापड लाटलं नातीच्या लग्नासाठी? पापड हौशेत लाटलं. हात दाखव, किती थकले ना हात तिचे. चलो वाळत घालायला बायठीकडं.
गाईज, आता इथशी रांगोळ्या काढायला घेतल्या,
मॅचिंग करून आलो.
मॅचिंग करून आल्यान. आयोनी नाही घातली साडी.
गाईस, तिला वाटते बावली आहे खेळायला, तरी खेळते. वैष्णवी काय आहे, काय आहे? खेळते बघ जे.
आता इथे शूट चालू आहे.
असा हा घेतला आई.
आरतीचा ताट घेऊन कौशी फिरते दिव्याताई. लाटा चला पापड हल्दीला बिंदी लावायचे.
काय मावशी काला ब्राईड.
भाऊ दिव्या ताईचं पापड बोलायला
दिव्या ताईला तर काही येई नाही, व्हिडिओ साठी बसली. गोल पापड अजिबात येत नाही तिला.
आ बाबा
काही पण बोलताय. साचा घेतलाय आता गोल करण्यासाठी.
थांबा, रेडी स्टेडी गो बोलल्यावर.
पापड काही गोल आला नाही दिसती व्हिडिओ साठी. मावशी तुझा बघू बरं आहे. आता इथं पापड्यांचं प्रिपरेशन चालू आहे. आयोस करताय, बघू आयो. बघा आयोसांच्या हाताला खूप चव आहे. ओके आचार्य आहे आमची.
चुलीशी सजावट चालली. का रांगोळी स्टार्ट झाली इथं. काय फरक.
छान सजवली.
मामानी पेटवली, मिनी सजवली.
मामा खूप मेहनत घेतात व्हिडिओ साठी.
पापड्या नाही तशी चूल रेडी झाली.
चूल रेडी झाली. पुऱ्या खपतील तरी मला वाटतं यांचं टेक होणार नाही आतमधलं.
रांगो बिंगोली काढली मस्त. मुहूर्ताचे पापड ते रेडी होत आहे.
आता चुलीची पूजा चालू.
ओके,
पापड्या करते. भाऊंचा तिचं नाव काढायला.
अजून बघू.
प्रेमाने नाव काढणार.
ताईला नाव काढतोय. प्रतीक्षा आणि सूरज.
प्रतीक्षा ब्रश ब्रश आणलंस?
सिद्धू काय बघा गाईस, आमच्या पोरींचे टॅलेंट,
हिडन टॅलेंट
हिडन टॅलेंट.
कोणालाच येत नाही.
किती गावातले गावात गावातले गावात माणसानी एवढे लेट येतात.
पापड ठेवलं तुला चेचाला.
जा लवकर पापड लाटायला बस,
रातभर व्हिडिओ कॉल करते ना, आता पापड ते चल बोल.
जा लवकर. हा आता उठलेला दिसतोय, डोला अजून सुजल्यान.
बघ हा रिव्हील होईल.
ते बघा आता झाला कविताईचं नाव.
गाईज आमची सेजल पाडी बघा.
लय वजन आहे.
आता ब्लॉग आहे म्हणून पापड लाटायला आले.
आपल्या वेदिका ताई, वेदिका ताई
एकदम गोल गोल.
पापड लाटतात मुली.
पतुताई पण माझा जरासा शेती कर बाबा, माझं नाही गोल येतो पहिले.
आणि ही इथे पापड आई. आणि इथे गॉसिप चालू आहे, गॉसिप. हे बघा पापडाला टेस्ट आहे. नवीन नवीन सुरुवात. आणि इथे खेळते.
ते फुसफुशीत होतील. गाईस पापड आज घेतले करायला ना, आज मेनू ऊनच नाही. पापड कसं खावायचं आज झालेच कडक बऱ्यापैकी. एवढे मिनी लाटले हे सर्व पापड आहेत ते माझे.
हो. ऑर्डर द्या स्नेहल नाईकला.
हे सेजलचा जरासा वाकरा नकाशा आहे, समजून घ्या, बिचारीला नाही आहे. सगळ्यात गोलवाला असेल तो माझा आहे, परफेक्ट वाला.
म्हणजे यो वाला.
हा परफेक्ट. आणि यो मानसीचा आहे, समजून घ्या. नकाशाचा प्रॉब्लेम आहे जरासा, डोळ्यान जमत नाही तिथं. पापड गाई पापड फेकला तिथं पापड्यांचा चाललाय. गर्दी बघा, आम्ही जाऊ तिथे गर्दीच करतो, आम्हाला गर्दी करायला आवडत. जीवावर बसवला आयवसाई. आयो शिकव त्याला. बघा सुवीर गायकवाड पापड टेचते, सॉरी काय ते उंडा टेचते. आय हात बाजूला कर, चेचाचा हातच. काय येत नाही काय त्याला. बघा कसा पापड टेचतोय. आयोसायाला सांगतात कसं करायचं रे कसं नाही. सिद्धू पण त्याला शिकवतोय. सकाळी सिद्धूने चार टेचलं, याला एक नाही टेचव. काय सुव्या हे आयता गावाचा परिणाम आहेत. बघा बोटबीट चेचशील, वांदा करशील. वाव कडक होती नी वाला पापड, फेल गेलं पापड हे. तर आम्ही चाललो पनवेलला, अं, थोडाफार सामान आणायचं आहे. किती जण आहेत बघा पनवेलला जायला. यो माणूस खेळत होती, त्यांना बोलतो उठा, आम्हाला बोलतो बसायचं आहे बोलतो. ताई पण इथे ब्लॉग बनवते आता. आमची पतुताई पण ब्लॉगर झाली, ती आता लग्न झालं ब्लॉगिंग करणार आहे भाऊंच्या सोबत. <laughs>
बघा गाईज, सेजे चप्पल बिप्पल फेकशी नो. हाय करा. बघा शाळेतली मुलं. आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ते पोरा बघा माझ्याच मारतान, सर गायब झालं. पोराड्या बाहेरला खेळायला. तुमचे सर पण बघता ना ब्लॉग? हे बघा इस्ती इस्ती सर बघता ना तुमचा ब्लॉग? आमचा पर्सनल ड्रायव्हर आहे तो. आता ती गेल्यावर आम्हाला कोण कुठे फिरवेन सांग फक्त.
मी यासाठीच रडणार आहोत.
भाऊ पाठवतील का तुला आमच्या बाटी?
आपण यासाठीच रडणार आहोत. आपलं सगळं फिरायचं बंद हे ताई
काय मारशी सरांनो, आता ही व्हिडिओ जाईन. हीच ती पोरा. सरांना व्हिडिओ पाठवू. आम्ही रिक्षा केली आणि गाडी इथेच लावली, कारण गाडी जाणार नाही आतमध्ये. आई यांना कुठे नेली?
ब्लॉक केली का? ब्लॉक केली का गाडी?
केली असन.
ते त्याची निघत रिक्षा आपण
आता चला. हे बघा मी, it's me. पापड नाही आला, पापडांची डाल. खाली बघला ना असं तर पडलोच. हे असतात तीळ, हे असतात वाटाणे, यो बिड्डा
पावट्या
आणि यो मला माहिती आहे, थांबा मला माहिती आहे राजमा शेट्टी यार मला बोलायचा होता. आणि या दोघी तुमचं इथं सामान बरं का. Old is gold.
Ganpati.
हे पव
पव
मी पण लय या पहिल्यांदा चालू आहे एरियात.
मी पण पहिल्यांदाच आलो.
या पतुताईचा स्टॉक. गाईची साखर शोधते यांना साखर पव कवाचा एक. थांबा, खोलून खोदून घ्या, खोलून खोदून घ्या.
चॉकलेट घे.
घे त्याचे माणसे घे, टेस्ट कर.
आणि सामान द्या.
आली येत
कडक आहेत गाडी. तर गाई झालेला आहे आपला. हे बघा, फोन काही थांबला नाही पाहिजे. भाऊ फिरायला गेला तरी फोनवर जपतात. चला गाईज, झालाय आपला. जाता आम्ही चलून वडापाव आणायला.
आम्ही गाडी फिरवून येतोय.
नाही तर चला वडापाव घेऊया. हा, वडापाव खाते. तर इथे वडापाव बनवतात.
मग सगळे आता म्हणून सांगतोय सगळ्या
मिरची मिरची प्यार से बना रही है ये वडापाव.
मग तयारी करा लगेच.
ग्रीन टी आहे ना.
या या डायटिंग आहेत लग्नासाठी. हा नाही तर वडापाव. ओवलोवायच्या देवलात. आणि व्ह्यू बघा खूप छान. आणि गाय पण बघा.
लालवाले आधी पळून घ्या.
हाय हाय, ही मानसी हाय.
आणि ही सोनी हाय.
आम्ही देवीला हा फुल अर्पण करणार आहोत. प्रत्येकीला एक एक वाटणी आलाय.
A few moments later.
लप्पा चप्पी खेळता आणि घराच्या मागाला सगळी लपायला सुविधा गेल्या डाब घ्यायला. आम्ही कंचे कंचे गेल्या ना बघा. टाकून टाकायची का तुला? ही बघा कुठे लपली सेजल पाटील. हाय मशीनची मोठी तू आज. आता गाडीच्या मागं आलोत लपायला, सगळी भेटली. भेटलो मी पण आता एकटी आर्या राहिली. दोन वाजले आणि बंट्या बघा शेकोटी पेटवली त्यांनी. काय रे बंट्या?
नको नाव नको.
मॅगी बनवायला घेतात तिथे. रात्रभर हिला भूक लागते, झोपत नाही दोन वाजले तरी दिव्या ताईला. बघा फ्रीज मध्ये खायला शोधते रात्रभर. इथे झोपतो आता. ही आणि नगेट्स बनवते सेजल ताई. काय सेजल ताई अवतार बघ सेजल ताईचा. हो व्ह्यूज जातील.
मॅगी लवर्स बसलेले आहेत आणि भाऊंशी बोलते. यो बंटी बाय आग लावत होता बाबा बाबा धुरलाच केला इथं शा.
मॅगी नाही आवडत मला.
यार मला नको मॅगी. आता बघा गाईज उबेला मॅगी.
आता व्हिडिओ बोलता नको, व्हिडिओ बंद झाला बकासूर होता.
दूर कोणी केला?
मला मॅगी आवडत नाही.
गाईज हिने बघा काय काय खाऊ दे तरी सुकाने खावा लागलं तोंडाची.
बैल काढलाय टॅटो.
टॅटो.
टॅटो.